बातमी आहे लोकसभा पालघर लोकसभा भाजपाच्या वाटेवर आहे अशी चर्चा सुरू आहे. राजेंद्र गावित हे कमळाच्या चिन्हावर लढण्याची शक्यता आहे अशी सुद्धा जोरदार. तर राजेंद्र गावित हे कमळ या चिन्हावर लढण्याची शक्यता आहे, त्यामुळं पालघरमध्ये भाजपाचा उमेदवार असणार का अशी जोरदार चर्चा सुरू आहे. राजेंद्र गावित हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत. धनुष्यबाण चिन्हावर ते निवडून आले होते, मात्र आता ते कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं पालघरमध्ये पालघर हा जिल्हा कमळाच्या वाटेवर आहे का अशी चर्चा सुरू आहे. पालघर जिल्ह्यात महायुतीचा उमेदवार राजेंद्र गावित हे असतील, मात्र ते कमळ या चिन्हावर लढण्याची दाट शक्यता आहे. राजेंद्र गावित हे चिन्हावर लढणार अशी चर्चा सुरू आहे. त्यामुळं पालघर जिल्ह्यात सुद्धा कमळ या चिन्हावर उमेदवार लढणार आहे. राजेंद्र गावित हे कमळ या चिन्हावर लढण्याची दाट शक्यता आहे. तर राजेंद्र गावित हे याआधी शिवसेनेचे उमेदवार होते, मात्र ते आता कमळाच्या चिन्हावर लढण्याची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस पोटनिवडणूक झाली होती त्यावेळेस सुद्धा राजेंद्र गावित हे कमळाच्या चिन्हावर उमेदवार होते. त्यानंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला, धनुष्यबाण चिन्हावर ते निवडून आले आणि पुन्हा एकदा कमळाच्या चिन्हावर ते लढण्याची शक्यता आहे.